नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न होतं आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आज बैजाचं कसं काय नियोजन आहे?
बाईजाचं चाळीसगावच्या दादूसवर नियोजन.
मित्रांनो, अं, बैजाचा आजच्या चाळीसगावचा दादूस आहे, त्याच्याबरोबर नियोजन आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले लोणंदच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. हो, हा दादू आहे बघा चाळीसगावचा. नाव काय तुमचं?
मनोज साहेबराव पाटील.
बरं, पहिल्यांदाच आला इकडे?
हा, पहिल्यांदा म्हणजे आता दोन मैदान केले आम्ही, दोन तीन मैदान.
हां, कुठले कुठले केले ते?
आपलं पहिले खंडोबाची वाडी आणि जिंती.
जिंती केलं होता. कशात मोडतो हा? गावरान का? बरं बरं. आणि गाव कुठलं तुमचं?
त्या म्हणजे प्रॉपर म्हणजे करमाड.
कुठलं?
करमाड करमाड.
करमाड. बरं बरं. तालुका कुठला आहे करमाडला?
आपला तालुका पारोळा.
पारोळा. आणि कुठल्या खांदी? हा,
दोन्ही खांदीचं कुठं पडतो.
गुलालात कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
तुला रे लय राहिला तिकडे आमच्याकडे.
तिकडे कशा शंकरपटात का कसं का? तीन फेऱ्या. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय? अर्जुन. गाव कुठलं अर्जुनचं?
बोरावळे, वेल्हा तालुका.
वेल्हा तालुका. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज इथलाच बैल आहे.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज बाईजा म्हणून बैल आहे.
बैजा म्हणून. बरं, कुठल्या भागातला आहे?
इथला लोणंद मधलं.
लोणंदमधला ते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, महिबे पण आला. गाव कुठलं महिबेचं?
ताथवडा.
तातोड्याचा. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
काय चांगलं नियोजन आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
करंजे फुलकरांचा बाजी.
करंजीपूरकरांचा बाजी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय ते?
तुझे पटरोडीचा राणा.
पठारवाडीचा राणा पण आला. आज कसं काय नियोजन आहे राणाचं?
आज राजा आहे.
राजा कोणता?
सोळा बारा.
सोळा बारा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, राजा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसेल राजा आज?
त्याला मुर मुरमचा माझ्या बैल आहे, नाव नाही माहिती त्याचं.
कुठला? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. शाहीर पण आलाय बघा मित्रांनो. कसं काय दादा नियोजन आहे शाहीरचं आज?
नियोजन ते खेड शिवापूरचा बैल आहे.
खेड शिवपूरचा वेळ आहे. बरं, फ फलटणकरांचा शाहीर आहे मित्रांनो, तो पण दाखल झाला मैदानात. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राणा आहे. गाव कुठलं राणाचं? बागेवाडीचं राणा आहे. आज कसं काय नियोजन आहे? इथलाच आहे. बरं, चला शुभेच्छा. भाऊ, आज कसं काय नियोजन आहे?
केसवडचा दबंग आणि सुंदर.
बरं बरं, आज कोणती कोणती तुमची कोणती कोणती आणलेत?
सुंदर आणि बाजीगर.
सुंदर आणि बाजीगर आल्या मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती आणलेत पहिले?
राजन बटर.
मित्रांनो, राजा आणि बटर आलाय. गाव कुठलं?
मावडी, जेजुरी मावडी.
मावळ, जेजुरी मावळी. आज कसं काय नियोजन आहे?
आज बटर आणि राजची गाडी पळणार.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बलमा आणि सरदार पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे बलमा सरदारचं?
अं, ह्याच्याबरोबर बलमाबरोबर कोण आहे आज? आणि सरदार बरोबर आदत वासरू. दोघं आदत घेऊनच पळणार आहेत काय? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, करंजखोपकरांचा शिवा पण मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, शिवा पण आलाय. शिवाचं गाव कुठलं?
बोर आळंद.
आळंद आहे. आज कसं काय नियोजन आहे दिसेल आज? पक्ष कुठला? मुंबईचा आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वाळूचा राजा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा? कुणाबरोबर दिसेल पळताना राजा? कुठल्या? विठ्ठल नानांच्या तेजाबरोबर आहे बघा मित्रांनो हा. अं, क- किती आहे? पावती झाली नोंदवून?
हा, नोंदणी.
बरं, वा ह्याचं कुठल्या खांदी हे पळतो?
दुई खांदी.
दोन खांदीकडे नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सरदार पण आलाय बारा बासष्ट. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळणार आहे? आयऱ्यातल्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू एक्केचाळ एक्केचाळ आला. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसेल?
चव्हाणवाडीच्या मायकलला दिला.
चव्हाणवाडीचा मायकल. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, रामोशवाडीचा सुलतान पण आलाय. काय दादा याचं?
पाडळीचं भाजी.
पाडळीचा बाजी आलाय बघा मित्रांनो. कसं काय दादा नियोजन आहे आज?
ही धनोडे बापू शंकर बरे.
शंकर बरोबर आहे त्यांच्या. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, करंजी पुलकरांचा भाजी पण आलाय. आणि पलीकडचेच नाव काय? काय ना? हा, थायमान. गाव कुठलं?
वानवाडी.
वानवाडीचा थायमान पण आलाय बघा मित्रांनो. ह्याचं नाव काय? बावऱ्या. गाव कुठलं? शिवरी. बर. सोन्या. गाव कुठलं सोन्याचं? आयऱ्याचं सोन्या. आणि ह्याचं नाव काय दादा? शंकर. गाव कुठलं? आयरे. कसं पाळणार आहे शंकर? कोणाबरोबर पाळणार आहे काय अंदाज?
घरचीच गाडी.
घरचेच. दुसरा बैल कुठला?
अंजीर फाटी.
अंजीर आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दीपक शेळके.
आज कोणती बैल आणली दादा?
आपलं रायफल आणलाय.
मित्रांनो, हा रायफल आहे आणि
तुझी शेळकेंचं ते सुंदर आहे.
सुंदर आहे सुजित शेळकेंचा. आणि पलीकडे चिक्के. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे बघ, इथलीच बैल आहेत आपली.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ते काय सांगाल, आज कोणाला घेऊन आलाय मैदानामध्ये?
नमस्ते. तेजाला आणलाय.
मित्रांनो, अं, नानांचा तेजा पण आलाय बघा, पाहू शकता मैदानामध्ये. मित्रांनो, मांगडेवाडीचा सोन्या पण आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज शेटनच केलंय.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना तरी?
नाही, कल्पना नाही काय.
कल्पना नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, फलटण चौधरवाडीचा चंद्र आणि थैमान पण मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, निरा एक्सप्रेस संग्राम आलाय. पलीकडच्या बच्चन आणि त्या पलीकडच्या. बरं. मित्रांनो, पाडेगावकरांचा मारतंड पण आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे ते शंभर मुळशीचा.
मुळशीचा शंभू आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, फडतळवाडीचा शंभू आहे बघा हा. मित्रांनो, सम्राट पण आलाय. सम्राटचं गाव कुठलं रे? तडवळे. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना? सासवडचं आहे का बोल? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विसापूरकरांचा रतन पण आलाय मैदानामध्ये.